छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सिल्लोड तालुक्यातील मादनी वडाळी ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयात वडाळी येथील वीस ते पंचवीस तरुणांनी पाणीपुरवठा गावातील रस्ते स्मशानभूमी व्यायामशाळा तसेच गावातील रखडलेला विकास याबाबत जाब विचारण्यासाठी गेले त्यावेळी सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत अधिकारी त्यापैकी कुणीही हजर नव्हते ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप असल्याचं सा निदर्शनास आलं या प्रकारामुळे संतप्त झालेल्या त्या तरुणांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोरच ठाण मांडले आणि परिस्थितीचं चित्रीकरण केले त्यानंतर सिल्लोड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांना याबाबत निवेदन देण्यात आलं मागणी वडाळी ग्रुप ग्रामपंचायतची कसून चौकशी व्हावी असं निवेदनात सांगण्यात आलं आहे आणि चौकशी न झाल्यास येत्या काळात अमरण उपोषण रास्ता रोको अशा पद्धतीचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आला आहे यावेळी नंदू जाधव शुभम गवळी रवींद्र गवळी अभिषेक गवळी पवन जाधव चेतन सपकाळ गणेश गवळी किरण गवळी अभिषेक गवळी अंकुश गवळी पंढरी इंगळे किरण जाधव ज्ञानेश्वर जाधव कृष्णा जाधव ईश्वर जाधव किरण गवळी यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते शोशाही न्यूज प्रतिनिधी मजहर खान पठाण भोकरदन ग्रामपंचायत ग्रामपंचायत लावलेले आहे आता सकाळचे दुपारचे बारा वाजलेले आहे आणि त्यांचा अगोदर त्यांनी ग्रामपंचायत बंद केलेली आहे आम्ही याच्या अगोदर पण तक्रार दिलेली आहे की आम्हाला आम्ही इथे पंधरा दिवसापासून चक्र मारतोय ग्रामपंचायतला तर आम्हाला आतापर्यंत इथं ग्रामपंचायतला ग्रामसेवक किंवा सरपंच आम्हाला भेटलेला नाहीये तसे आम्ही एक त्यांना तात्काळ ग्रामसभा घ्या म्हणून असा अर्ज दिलेला होता हा बघा त्यांनी याच्यावर पण काही कारवाई केलेली नाहीये त्यांनी पंधरा दिवस झाले मी इथं येतो चक्र मारतोय ये मला एक वेळेस पण ग्रामसेवक किंवा इथं सरपंच साहेब आम्हाला भेटलेले नाही आहे आणि माझी एक पाण्याची तक्रार होती जी मी ऑनलाईन जिल्हा परिषदला केलेली आहे ही जी तक्रार आहे माझी पाण्याची तर ते सांगितलं होते आम्हाला त्यांनी सांगितलं की मी ही तक्रार आहे मी ऑनलाईन केल्याच्यानंतर मला इथे जी फिजिकली पा, आता फिजिकली द्यायची होती त्यांच्याकडे ग्रामसेवक साहेबांकडे की याच्यावर काय पाठपुरावे तुम्ही करा पण ते इथं हजरच राहत नाही आहे आम्ही पंधरा दिवस झाले आम्ही परेशान झालोले आहे आणि सांगताय की आमच्या टाकीचं का पाण्याच्या टाकीचं काम पूर्ण झालेलं नाही आहे आम्ही तुम्हाला पाणी देणार नाही आहे आता ते सांगताय की आमचं सिल्लोडला कोणी म्हणत आहे की आमची ट्रेनिंग आहे तिक कधी सांगता आम आम की आमची मिटिंग आहे नाहीतर म्हणतात की सिल्लोडला आमची ट्रेनिंग असते कधी म्हणतात सरपंचाची ट्रेनिंग आहे आम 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 आम्ही ताल आता पण शनिवारी पण येऊन गेलो इथून तर फक्त सांगत होते की आता ट्रेनिंगला गेले आम्ही तर दहा वेळेस येऊन गेलो त्याच्या अगोदरचे पण आमच्याकडे फोटो व्हिडिओ सर्व आहे पण ते आम्हाला फक्त टाळाटाळ करत आहे याच्यावर काहीच कारवाई होत नाही आहे आणि आता पण सगळे ग्रुप आहे तिथे बारा वाजले फक्त आणि ग्रुप लावून घेऊन नेऊन गेले सगळे त्याच्यावर तुम्ही काहीतरी आम्हाला सांगा त्याच्यावर लवकरात लवकर काहीतरी कारवाई आम्ही ते आपले ग्रामपंचायत गुरु ग्रामपंचायत माझेवडे आलो आहे मी शनिवारीच आलो होतो मी आज दिला होता आपल्या संबंधित वीस वीस तारखेला की आमच्या गावात ग्रामसभा घेण्यात यावी तात्काळमध्ये आमच्या गावात त्यांना पाण्यासंबंधी वाट चालू आहे दररोज आमच्या गावात भांडणं जाऊ आहे पाण्या याच्यामुळे आता आम्ही परत इथं आमच्यासाठी आलो आहे पण ग्रामपंचायती लावलेली आहे ग्रामसेवक सरपंच इथं कोणी उपस्थित नाही आहे या अगोदर आम्ही तेव्हा दहा ते पंधरा वेळेस आलेले चक्कर मारलेले आहे पण मी इथं कोणी उपस्थित राहत नाही आहे आता आम्ही परत त्याला आज एक अर्ज देत आहे आम्हाला दोन ते तीन दिवस द्यायच्याबाबत लवकरात लवकर करण्यात यावे आम्हाला लवकरात लवकर तारीख देण्यात यावी व संबंधित लवकरात लवकर करण्यात यावे जर याबाबत आम्हाला कोणतेही पाठपुराव करण्यात नाही आला तर आम्ही यासंबंधी आपलं वै उपोषण किंवा आपलं कलेक्टर जिल्ह्यात द्यावी यांच्याकडे किंवा पंचायत समिती यांच्याकडे अर्ज करावा लागेल परत आम्हाला उपोषण किंवा आम्हाला यासंबंधी उपोषण गावाकडे बसवावं लागेल आज आम्ही या वरळी गावामधून सर्व सर्व गावकरी मंडळी या ग्रामपंचायतीला मागणी या ग्रामपंचायतीला आलो असता ग्रामसेवक साहेब त सरपंच साहेब कोणीच हजर नाही येईल कोण की आम्ही सात ते आठ दिवसापासून चक्र मारत आहे की आमच्या पाण्याची समस्या पाण्याची समस्या आहे नळ चालू करत नाही येते एवढ्या दिवसापासून आणि ग्रामचखला सुद्धा फोन केला किंवा इथं भेटले तरी ग्रामसेवक साहेब सगळ्याला उलटं बोलते ते कशाला चक्रा बा या ठिकाणी कशाला येतात ते आमच्या गावामध्ये म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत माजणी वडळ ते ग्रुप ग्रामपंचित मागणी वरळी म्हणजे वरळीत कोणचेच कामं त्यांनी सही म्हणजे केलेच नाही आहे त्याची चौकशीसुद्धा झाली पाहिजे ग्रामपंचायतची आणि कामाची सुद्धा चौकशी झाली पाहिजे का एवढे जे मंडळी शिक्षणाची विद्यार्थी हे सगळं कागदपत्रासाठी त्या ग्राम साहेबाकडे येत्या सरपंच साहेबाकडे येत्या तरी ते त्याचे कामं करत नाही आणि मेन म्हटलं तर पाणी नसल्या कारणाने हे वयस्कर मंडळी असो वृद्ध मंडळ असो विहिरीवर पाण्यासाठी पाणी काढण्यासाठी जातात तर हानी ना हो म्हणून यांनी काय केलं त्या पाण्याची व्यवस्था सुरळीत चालू केली पाहिजे नळ व्यवस्था की टाकीचं बजेट बजेटसुद्धा सगळं उचलून घेऊन बोर्ड लावलेलं आहे तिथे सगळं काम पूर्ण झालं म्हणून आणि तिथं आतापर्यंत ते टाकीचं काम पण पूर्ण झालं नाही आहे नळसुद्धा व्यवस्थित नाही आहे त्या ठिकाणी पाणी पण पाणी पण चालू नाही आहे त्याच्या करताना आम्ही एक अर्ज घेऊन आलो होतो ग्रामीण साहेबासाठी आणि सरपंच साहेबांसाठी आणि जो अर्ज दिलेला आहे शुभम कृष्णा गवळे यांनी ऑनलाईन सुद्धा अर्ज केलेला होता त्याचा बी त्यांना पाठपुरावा केला नाही आणि अजून आम्ही त्यांच्याकडे येत असताना त्यांनी ग्रामपंचायतला कुलूप लावून फरार झालेला आहे याचा अर्थ आहे की ह्या ग्रामपंचायतचा मोठा गोळा असून कुठंतरी या ग्रामपंचायत चौकशी झाली पाहिजे तात्काळ चौकशी न झाल्या कारणाने आम्ही पंचायत समिती कलेक्टर ऑफिस सुद्धा त्या ठिकाणी उपोषण मानणार आहे आणि आंदोलन करणार आहे सगळ्या गावकरी मंडळी आम्ही त्यांना एक तारीख देऊ सात आठ दिवसाची त्यापर्यंत आमची एक समज नाही झाली तर आम्हाला अकरा वाजून एकोणसाठ मिनिटं आहे तरी पण ग्रामपंचायत लावलेली आहे आम्ही एक गाव एक आदिवासी म्हणून एक ओळखलं जातं त्या ठिकाणी आम्ही असे चक्रा मारतो विद्यार्थी शिक्षण विद्यार्थी आहे आणि या ठिकाणी कोणीच हजार नसतात आम्ही काय दरबारीला आमचं शेतीचं काम सोडून शिक्षण कामं सोडून इथे हजर राहतो कोणीच हजार नाहीये कुलूप लावलेली आहे ग्रामपंचायतला आणि असं वारंवार आहे आम्ही त्यासाठी की ह्या ठिकाणी या ग्रामपंचायतला रेग्युलर ग्रामपंचायत चालली पाहिजे आमची व्यवस्था समस्या सुटल्या पाहिजे पाण्याची व्यवस्था खास म्हटलं पहिला प्रा पाण्याचा व्यवस्था आहे स्मशानभूमी तर तशीच कामं आपण राहिलेलं आहे पाण्याची टाकीच आपण राहिलेलं आहे तात्काळ आम्हाला ह्या योजनेचा लाभ देण्यात यावा आणि न झाल्यास आम्हाला तत्काळ एक तर अर्ज पोलीस स्टेशनला एक अर्ज देऊन आम्ही येतं आंदोलन करणार आहोत महिला मंडळ राहणारे सगळे मंडळ राहणारे आमची समस्या ना, ना, आम ना सुटल्या कारणाने आम्हाला ते करावंच लागणार आहे त्याच्यावर कोणी लक्ष घालत नाही ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या